मोबाईल मिळाला का नाही मग?
नाही मिळाला मोबाईल.
नाही दिलं.
मग तो तो माणूस काय केला, वाघोलीला गेलाय चोर आणि काय म्हणतंय, तुमचा कोड सांगा, ते उघडायचा मोबाईल. त्यांनी म्हणले, मी कशाला कोड सांगू.
हे लावा. अजिबात असं.
अजिबात असं आणलं.
त्यांच्या इथे बसेल नाही काका.
आहे ना त्यांच्या ह्याच्यात.
व्हिडिओ करतात का?
हा, इथून तुम्ही बाहेर निघा.
हॅलो, नमस्कार. बघा, मी वृद्धाश्रमला भेट द्यायला गेले होते. मी एक वर्षापासून मी त्यांची व्हिडिओ पाहत होते, पण आपण जेव्हा तिथं भेट द्यायला जातो तेव्हाच तिथली परिस्थिती काय ती कळते. बरेच लोक आपल्याला काहीही सांगतात त्यांच्याबद्दल. खरंच आपण विश्वास ठेवू नये या लोकांवर. मला पण बऱ्याच लोकांनी काही पण सांगितलेलं आहे आणि मी जे ऐकलं ते सांगितलं त्यांना. पण आपण स्वतः तिथं भेट द्यावी त्यांना आणि तिथं एक दोन दिवस राहून बघावं, मग त्यांना कळेल खरी परिस्थिती काय आहे ती. उगीच कोणीही उठकी सूट त्यांच्याबद्दल काही व्हिडिओ टाकू नये. मला वाटतंय तुम्ही मदत तर करत नाही तर नाही, पण त्यांच्याबरोबर का तुम्ही व्हिडिओ टाकता असं विनाकारण काहीही बोलता? आणि जे ते कार्य करतात, निराधार आजी आजोबांना फ्री सांभाळायचं, एक रुपयाही त्यांच्याकडनं घेत नाही, ते निराधार आहेत, स्वतः एवढं कष्ट करतात ते. आणि त्यांच्यासाठी तर आपण तिथं जाऊन मदत करणं तर लांबच राहिली, फुल ना फुलाची पाकळी तरी मदत करणं लांबच राहिली, पण त्यांच्या बाजूने तुम्ही काहीही न विचार करता काहीही बोलता तर हे चुकीचं आहे. समजा आता मला पण किती जण काय काय सांगतात, पण आपण तसं काहीही बोलत नाही. तुम्ही डायरेक्ट यूट्यूबवर टाकता त्यांच्याबद्दल काय पण, कितपत योग्य आहे हे? हां, तर तुम्ही स्वतः तिथं जावा, तिथं बघा परिस्थिती काय. मी तर गेले होते तिथं, मला असं काहीही दिसलं नाही की ते खूप आनंदात होते. तिथले आजी आजोबा खूप आनंदात होते. मला ज्यांनी त्यांनी कोणी काही सांगितलं पण मला नाही खरं वाटलं ते. मी म्हटलं हो, मला तर काही तसं दिसलं नाही. पण बऱ्याच लोकांचा गैरसमज झालेला आहे की त्यांच्याबद्दल खूप जणांनी अफवा पण पसरवल्या आहेत. मला वाटतं अशा लोकांकडे लक्ष देऊ नका तुम्ही. आणि ते खूप महान कार्य करत आहेत खरंच. आज रस्त्यावर कितीतरी असे आहेत आजी आजोबा ज्यांना सहारा नाही आहे, मुलं सांभाळत नाही. बापरे, मी तर ना ते बघूनच माझ्या पोटात काल होते खरंच. आपण स्वतः पुढाकार घ्यावा. जे स्टँडवर वगैरे, सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर, गावोगावी सगळेजण अशी बसलेले असतात, त्यांना दिसत नसतं, त्यांना हातपाय चांगले नसते, चालता येत नाही. आपण अशा आजोबांना एक सहारा द्यावा, प्रयत्न तरी करावा कमीत कमी की यांच्यापर्यंत पोचवण्याचं. आणि मी ते एका बाईला पण पोचवले होते. ती बाई पण एकदम, तिने मला फोन केला, सांगितली तिथं असं काही घडलेलं नाही आहे, खूप छान आहे तिथं, त्यांनी मला खूप छान सांभाळलं. पण माझ्या सासूचा वगैरे फोन येत होता आणि नवरा पण आता चांगला सांभाळतो, त्याच्यामुळे मी जात आहे. ठीक आहे म्हणलं. आता कितीही केलं तर नवरा आहे, तिला दोन मुलं आहे, आपल्याला आनंदच व्हायला पाहिजे की ती तिच्या नवऱ्याच्या घरी परत गेली, सासूकडे राहिली.
बघा हे किती आनंद झाला ह्यांना.
कोणाचाही संसार चांगला व्हावा आपण नेहमी असा अपेक्षा करावी खरंच.
एवढा छोटासा आनंद आपण ह्यांना देऊ शकतो, बाकी काही नाही.
आपण जेव्हा दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असं जर अपेक्षा केली तर देव आपलंही चांगलं करतो.
किती सुंदर गाणं.
म्हणून.
खरंच त्यांनी खूप छान काम करतात आणि खरंच त्यांना सपोर्ट करायला पाहिजे सगळ्यांनी, कारण तिथं कसं आणखीन वृद्ध येण्यासाठी तिथं आहेत तयार, पण तिथं जागा खूप कमी आहे. तर मी पण त्यांना म्हटलं की आपण काहीतरी करूया म्हणलं, आपण पूर्ण म्हणजे पब्लिकपर्यंत पोहोचायला पाहिजे की आपण थोडंसं मोठं आश्रम करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मला पण खूप तळतळ होती की आपण त्यांच्यासाठी काहीही करू शकत नाही, पण लोक नुसतंच कमेंट करतात आणि काहीही बोलत राहतात त्यांच्याबद्दल. तिथं राहणारे आजी आजोबा खरंच खूप आनंदात आहेत आणि ते त्यांना काहीच नाही ना, घरदार जरी काय काय जण आहेत ना, पण त्यांनी ते आठवणसुद्धा येऊ देत नाही त्यांनी त्यांच्या घरची. आणि मी ज्यावेळेस तिथं गेलेली होती त्यावेळेस थोड्या वेळ लाईट गेली होती, पण टॉर्च वगैरे लावून आम्ही असं मस्त एन्जॉय केलेलं आहे. त्यांच्यासोबत गाणी गायली आणि ते गाणी पण खूप छान म्हणतात तिथं. त्यांना गोळ्या औषध वेळेवर देणे, त्यांचा सांभाळ करणे. अरे आपण नुसतं पाहतो यूट्यूबवर, तिथे जावा ना तुम्ही, तिथं जावा आणि मग त्यांच्याबद्दल लिहा, तुम्हाला काय लिहायचं, काय यूट्यूबवर बोलायचं ते बोला, जावा तिथं अगोदर. मी गेलेली.
मी असा घेते ब्लॉग.
पूर्ण काळा येतो काय फायदा?
हा ब्लॅक येतोय ना, काळं काळं दिसतंय सगळं, दिसतच नाही.
माझा बॅटरी
खाली खाली जाऊन
ह्यात आहे का बॅटरी बाबा?
खाली.
नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आजी आजोबा त्यांना सपोर्ट करायला पाहिजे आपण. आणि तिथं गेल्यानंतर बरंच काही आपल्याला म्हणजे पाहायला मिळतं. खरी परिस्थिती वेगळीच आहे आणि ज्योतिताईंना खरंच मदतीची गरज आहे.
झालं काय?
आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप छान काम करतात ते.
बंद करू का?
तर नमस्कार. Anitaताईंनी खूप सारं बोलून टाकलं, पण Anitaताईंची एक इच्छा, आपण म्हणतो माणसाला प्रत्येकाला एक इच्छा असते आणि त्या इच्छेवर माणूस एकदा उतरला तर तो खरोखर काम करण्याचा प्रयत्न करतो. तर दिनदुबळ्यांपर्यंत जायची इच्छा आहे त्यांची.
हो.
आता सगळं कुटुंब वेल सेटल केलेलं आहे आणि आता दोघंही पती पत्नी रिटायर आहेत सर.
हो हो हो.
तर त्यांना एक असं खेचतायत की आता आपलं राहिलेलं आयुष्य उर्वरित आपण कुठंतरी देवधर्म, वृद्धाश्रम काही ठिकाणी जाऊन आपल्या मनाला समाधान वाटेल असं कार्य करूया.
हो. हां हां. हेल्प.
तर मी खरंच व्हिडिओ बघितले ताईंचे, जे काही यथाशक्ती जमेल तितकं त्या वृद्धांना रस्त्यावर बसलेल्या मदत करायचा प्रयत्न करतात. आपण खूप काही नाही पण थोडंसं तरी करू शकतो ह्या आयुष्यामध्ये. आणि मनुष्य जन्म मिळालाय तर आपण नेहमी म्हणतो या जन्मात काहीतरी आपण कुणाचं तरी ऋण फेडा लागतं.
हां.
आणि माणूस म्हणून जन्माला आलोय तर माणसासाठी काहीतरी करावं, पशु प्राण्यांसाठी पण करावं. तर Anitaताईंची तर इच्छा बघून आणि त्यांचं ते काम बघून, या वयात ही फुर्ती बघून खरंच म्हणजे वय जास्त नाहीये पण 55 आहे, आमच्यासारखे थकून जातात. पण मला खरंच गुड वाटलं तुम्ही बघून दोघंही माझ्यापर्यंत घेऊन आले रिक्षात. आणि पाऊस चालू आहे, मग अशी लाईट नव्हती तरीही एक आनंद घेतला सगळ्यांबरोबर. तर ताई तुम्हाला असंच उदंड आयुष्य लाभावं दोघाला आणि तुमचं राहिलेलं आयुष्य खूप छान जावं आणि इथल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. हा आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
आणि धन्यवाद.
धन्यवाद.
ताई, तर तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. सगळ्या ज्योतिताईंचं ना कौतुक करावं तेवढं कमीच आहेत. मला गर्व आहे त्यांच्याबद्दल. त्यांनी खूप छान, खूप महान काम करतात. माझी पण खूप धडपड आहे. मलासुद्धा वाटते तिथपर्यंत पोहोचावं, काहीतरी करावं असं खूप वाटते मला. पण मी थोडी कमी पडते कुठेतरी. मला पाहिजे तसं म्हणजे यांच्यासारखं करता येत नाही, मन मोकळ्यापर्यंत जाता येत नाही. पण मी थोडंसं संसारामध्ये गुंतलेली आहे. मला पण यातून बाहेर पडायचं आहे. हां, ज्योतिताई बरोबर आपण आता भेटलेलो आहोत. ज्योतिताई ह्या सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि ह्या काय काम करतात, आपण सुद्धा ते काम कधीच करू शकणार, पण तेवढ्या महान काम करतात. देवसुद्धा करत नाही, देवापेक्षा हे जास्त महत्त्वाचं काम करतात. तरी जास्तीत जास्त लोकांनी यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा आणि जेवढी होईल तेवढी फुलना फुलाची पाकळी मदत करण्याचा प्रयत्न करा. पण तुम्ही व्हिडिओ बघता आणि नुसतेच कमेंट करता त्यांना, तर असं करू नका. कमेंट करण्यापेक्षा त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि खरी परिस्थिती इथं आल्यावर कळली मला की काय परिस्थिती यांची, ह्या कशा राहतात, कारण तेवढ्या ह्या धनाढ्य नाही आहेत. एक साधारण व्यक्ती, पण त्यांनी त्यातून सुद्धा स्वतःला घडवायला लागलेत. ह्या सर्वांची आई बनलेत त्यांनी. तर नक्कीच तुम्ही माझा हा व्हिडिओ बघून यांच्यापर्यंत पोहोचण्याचा किंवा तुमच्या मनात काहीतरी विचार, चांगलेच विचार येतील असं वाटतं मला. आणि तुम्ही नक्कीच एक हात मदतीचा करू शकता. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
छकुली ही पण एक नवीनच आहे आलेली. तिच्यासोबत खूप छान गप्पा मारल्या आणि ती तेलुगू बोलते आणि मराठी पण छान छान बोलते ती. प्रत्येकजण असं म्हणजे त्यांची भाषा जी आहे ना ती वेगळी जरी असते ना, पण तिथं एकमेकांना समजून घेतात आणि लगेच मिक्स होऊन जातात. काही जण रडतात आल्यानंतर, आठवण काढतात आपल्या घरची. तर ज्योतिताई त्यांना समजावून सांगतात, आता काय करणार आपण तरी, आपण असे आहोत निराधार किंवा आपली मुलं अशी आहेत सांभाळत नाही, तर मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करू नका म्हणून असं सांगत होते ते. आणि प्रत्येकजण एकदम छान मन लावून ऐकत होते सगळं.
आणि प्रत्येकाची पण त्यांनी काळजी पण घेतात तितकीच. आणि त्यांना नटण्याचा पण आवड आहे कोणाकोणाला, ते सुद्धा त्यांची पूर्ण करतात. कोणाला मेहंदी लावायची हौस आहे, कोणाला केसांना कलर करायची मेहंदी लावून किंवा गजरे घालायची. हो असतं ना, ह्या वयातसुद्धा आपण का नाही करू नये, करू शकतो ना, आपले लाड आपण करू शकतो. मग आता ज्योतीताई ह्या आईच्या रूपात आहे, म्हणजे ह्या सर्व त्यांच्या लेकी झाल्यात, त्याच्यामुळं त्या लेकींची खूप काळजी घेतात. अशा लेकी ज्यांना ह्या वयातसुद्धा ज्योतीताई सारखी आई मिळाली, अजून काय पाहिजे सांगा. ह्यांना आई इतकी आई छान मिळाली ना, बस. ह्या वयात कोणाचीच तर आई नसेल जिवंत, पण ज्योतीताई ह्या देवाच्या रूपामध्ये त्यांना धावून गेल्या आणि त्यांना इथपर्यंत घेऊन आल्या. तर मला वाटते थोडंसं मोठं आश्रम व्हावं, पण काय करू मी, कसं करू मला समजत नाही. काय धडपड करून कशी करू, मी खूप कमी पडते कुठंतरी. मला वाटतं खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आहेत असे धनाढ्य लोकं, त्यांनी पुढं येऊन थोडंसं हातभार लावावा आणि थोडंसं एक मोठं आश्रम करावं. कारण वरची एकच रूम आहे वरचं, आणि तिथं खूप कमी बसेत. आपल्याला आणखीन जर आजी आजोबा तिथं आणायचे असेल तर आपण थोडंसं मोठं आश्रम घ्यायला पाहिजे, म्हणजे प्रयत्न तरी करायला पाहिजे ना, घ्यायला पाहिजे मी असं म्हणते, पण नाही होत ते. प्रयत्न तरी करूया सगळेजण मिळून. छान वाटलं. हे भंडारी काका पण खूप छान आहे, त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. पण कसं आहे, सगळेजण असं मनामध्ये एक दुःख असतं सगळ्यांच्या, आपण कुठं आलो, काय झालो, आपल्या मुलं बाळं कुणाकुणाला तर ते पण असतात, कुणाला असून पण नसल्यासारखं असतात. कोणी कोणी तर खूप लांबावरून गावावरून भटकत असतात रस्त्यानी, तर त्यांना पण एक त्यांनी आणून आधार दिला. कोणीतरी सांगतं त्यांना इथं इथं एक आजी आहे, आजोबा आहे आणि ते अशाच रस्त्यावर भटकत आहे, तर त्यांना आणून सगळं त्यांची माहिती काढून पोलिसांपर्यंत देऊन व्हेरिफिकेशन करून सिव्हिलमध्ये त्यांना ट्रीटमेंट देऊन घेऊन येते. ही खूप छान मला माया करत होती, खूप छान आशीर्वाद दिला मला छकुलीनी, खूप छान दिला. मला इतका आनंद झाला ना, काय सांगू तुम्हाला, मला खूप आनंद झाला. आणि माझ्या मिस्टरांना पण तिने नंतर आनंद दिला. खरंच खूप मन मोठं आहे तिचं. तिच्या मनात आज काय काय असेल काय सांगू शकत नाही आपण. तिला पण वाटत असेल ना एक आपला परिवार असावा, पण दुर्दैवाने काय करायचं, सगळ्यांच्या नशिबात नसतं तसं ना. म्हणून म्हणते आपल्याना आपल्याजवळ जे मुलं आहे ते आईवडिलांना खूप छान सांभाळा तुम्ही. त्याच्यामुळं हे असं वृद्धाश्रम तयार होतात. मला नाही वाटत की कुणीच वृद्धाश्रममध्ये जावं. प्रत्येक आईवडिलांनी समजून घ्यायला पाहिजे, मुलांनी समजून घ्यायला पाहिजे. जसं आपल्या आईवडिलांनी आपल्याला सांभाळलं तसं मुलांनी पण आपल्या आईवडिलांना सांभाळायला पाहिजे.
सगळेच छान आहेत बरं का. काय कायांच्या नजरेमध्ये एवढं दुःख आहे, पण ते काय करणार ना आता, दुःख जरी असलं तरी सगळ्यांच्या सोबत काहीतरी काहीतरी घडलेलं आहे, सर्व दुःखामध्ये आहेत. पण इथं येऊन थोडंसं आपण जातो तिथं टाईमपास होतो, त्यांना बरं वाटते जरा विरंगुळा, कोणीतरी आलं आहे आपल्यासोबत गप्पा मारल्यात, नवीन नवीन काहीतरी सांगत असतात, किती भारी वाटतं खरंच. जमल तेवढं प्रत्येकाने जाऊन यावं मला असं वाटतंय. मला तर खूप वाटतंय महिन्यातून 2-3 वेळा तरी जावं वाटतंय मला. पण कसं माझ्या घरापासून लांब आहे, पण मी एकटी नाही जाऊ शकत, माझ्यासोबत तरी कोणीतरी पाहिजे मला असं वाटतंय. नक्की मी जात जाईन.